दत्तजयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी आकाशात दुर्मिळ असा तेजस्वी चंद्र दिसणार आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ असल्याने त्याचं रूप नेहमीपेक्षा अधिक मोठं आणि तेजस्वी दिसणार असल्याची माहिती पंचांगकर्ते आणि खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी दिली आहे. दत्तजयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी भारतात तेजस्वी चंद्र दिसणार आहे. या दिवशी चंद्र मोठा आणि अधिक प्रकाशमान दिसेल. चंद्र पृथ्वीपासून साधारणपणे 3,84,000 किलोमीटर अंतरावर असतो. मात्र मार्गशीर्ष पौर्णिमेला चंद्राचं पृथ्वीपासूनचं अंतर फक्त 3,56,962 किलोमीटर असणार आहे. या जवळकीमुळे चंद्राचा आकार नेहमीपेक्षा 14% मोठा दिसणार असल्याची माहिती खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी दिली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.